ग्रामपंचायत ब्राह्मणवाडा, अकोले तालुका मेडिकल असोसिएशन, मेडिकवर हॉस्पिटल संगमनेर आणि प्राथमिक आरोग्य केंद्र ब्राह्मणवाडा यांच्या संयुक्त विद्यमाने सोमवार दिनांक सतरा नोव्हेंबर रोजी सकाळी नऊ ते दुपारी दोन वाजेपर्यंत श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर सभागृह, ब्राह्मणवाडा येथे हृदयरोग तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. हे शिबिर विश्व हिंदू परिषदेचे राष्ट्रीय सहमंत्री शंकरजी गायकर यांच्या संकल्पनेतून राबविण्यात येत असून शिबिराबाबतची माहिती उपसरपंच व आयोजक सुभाष गायकर यांनी दिली. या शिबिरात प्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर राहुल गुट्टे तसेच मेंदू व मणके विकार तज्ज्ञ डॉक्टर उदयकुमार बढे हे उपस्थित राहून रुग्णांची सविस्तर तपासणी करून मार्गदर्शन करणार आहेत. यावेळी हृदयरोग टाळण्यासाठी जीवनशैलीतील आवश्यक बदल, संतुलित आहार तसेच हृदयविकार झाल्यास तात्काळ करावयाच्या उपाययोजना याबाबत व्याख्यानाद्वारे माहिती देण्यात येणार आहे. अत्यावस्थ रुग्णाचा जीव वाचवण्यासाठी आवश्यक असलेल्या आपत्कालीन उपचारांचे प्रात्यक्षिक देखील दाखवले जाणार आहे. शिबिरात विविध वैद्यकीय सेवा गरजू रुग्णांसाठी मोफत उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. त्यामध्ये हृदयरोग तपासणी, रक्तदाब तपासणी, ई सी जी, रक्तातील साखर तपासणी आणि वैद्यकीय सल्ला यांचा समावेश आहे.
नमस्कार, मी डॉक्टर राहुल गुट्टे, इंटरव्हेन्शनल कार्डिओलॉजिस्ट. मागील पाच वर्षांपासून मला हृदयाच्या विविध शस्त्रक्रियांचा अनुभव आहे. आपला हा मित्र नक्कीच वाचला असता जर आपल्याला हृदयरोगाची इत्थंभूत माहिती असती. म्हणूनच धोका कुणाकुणाला आहे, आपण काय काळजी घ्यायला हवी, एखादा आपला परिजन असाच कोसळला तर नेमकं काय करायला हवं, या संबंधित माहिती देण्यासाठी मी येतोय. ठिकाण लक्षात ठेवा, विठ्ठल मंदिर, ब्राह्मणवाडा. वेळ सकाळी नऊ ते बारा. तुमचं हृदय आमची जबाबदारी. तुमच्या हृदयासाठी आमचं एक पाऊल पुढे. धन्यवाद.